नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. सुल पाणी पाणी पहिल्यांदाच लोणार सरोवरातील पाण्याची पातळी इतकी वाढली आहे की ऐतिहासिक गुणवत्तेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. भूगर्भीय वारसा धोक्यात आला आहे. आंकर माता कमलजा देवी मंदिरात पाणी शिरले. सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे. लोणारमधील मा कमलाजाच्या भक्तांसाठी हा एका उत्सवापेक्षा कमी नाही. नवरात्रोत्सवात भाविक दररोज सकाळी मंदिर परिसरात कमलाजाच्या दर्शनासाठी रांगा लावतात. यावर्षी राज्यात संपूर्ण राज्यात पाऊस पडला आहे. परंतु लोणारमध्ये नवरात्रोत्सवातही सतत पाऊस पडत आहे. सततच्या पावसामुळे यावर्षीच्या सुरुवातीला तलावाच्या पाण्याची पातळी लक्षणीयरित्या वाढली होती आणि सततच्या पावसामुळे ती आणखी वाढत आहे. सप्टेंबर बावीस रोजी घटस्थापनेच्या दिवशी मंदिराच्या उत्तरेकडील समोरील बाजूपर्यंत पाणी पोहोचले होते. परंतु सत्तावीस सप्टेंबरपर्यंत मंदिरात फक्त सहा फूट पाणी पोहोचले होते. काही दिवसातच मंदिराला पाण्याने वेढले. जवळजवळ शंभर वर्षांत पहिल्यांदाच पाण्याची पातळी इतकी वाढली आहे. किनाऱ्यापासून सुमारे पंधरा फूट उंच आणि पाचशे ते सातशे फूट अंतरावर असलेले हे मंदिर सध्या पूर्णपणे पाण्याखाली आहे. लोणार सरोवरातील पाणी समुद्रापेक्षा जास्त खारे आहे, पीएच दहा पर्यंत. शुक्रवारी रात्री आणि शनिवारी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास भाविकांच्या भीतीची पुष्टी झाली. अखेर मंदिरात पाणी शिरले. हे कमलजा माता मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे आणि ते खूप प्राचीन आहे. यावर्षी झालेल्या मुसळधार पावसामुळे मंदिराच्या मागून पाणी शिरले. मूर्तीच्या मागून मंदिरात पाणी शिरत आहे. आजही पाऊस सुरू आहे आणि मंदिराभोवती अजूनही पाणी वाहत आहे. पर्यावरण तज्ज्ञ पाण्याच्या पातळीत वाढ होण्याची विविध कारणे. तज्ज्ञांच्या मते यामध्ये शहरातून सेठे तलावात वाहणारे सांडपाणी, गोमुख विराजतीर्थ, पापहरेश्वर गोमुख आणि सीतान्हनी गोमुख सारखे धबधबे, दिवसरात्र वाहणारे पाणी आणि रामगयाजवळील कापरी येथून सतत येणारा पाण्याचा प्रवाह यांचा समावेश आहे. या घटकांमुळे तलावाच्या खाऱ्या पाण्याची खारटपणा कमी होत आहे, ज्यामुळे त्याची मूळ जैविक रचना आणि भूगर्भीय वारसा धोक्यात येत आहे. युनेस्कोच्या नोबल जिओपार्कच्या यादीत लोणार झुलचा समावेश करण्याचे प्रयत्न सुरू आहेत हे लक्षात घेण्यासारखे आहे. अशा विकासामुळे तलावाच्या पर्यावरणीय आणि ऐतिहासिक गुणांना धोका निर्माण होऊ शकतो अशी भीती आहे.